आर्किटेक किशोर शिंदे यांचे विरोधात खोपोली पोलिसांत तक्रार दाखल. पत्रकार किशोर साळुंके यांना दिली होती जीवे मारण्याची धमकी. खोपोली प्रतिनिधी. खोपोली नगरीतील गृहप्रकल्पातील शासकीय घोटाळा शोधून त्याची शासनदरबारी चौकशी करण्याची मागणी केली असता खोपोलीतील सामाजिक RTI कार्यकर्ते, बहुजन युथ पॅन्थरचे शहर अध्यक्ष तथा पत्रकार किशोर साळुंके यांना बिल्डर व्यवसायातील नामवंत आर्किटेक्ट किशोर शिंदे यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याने त्यांच्या विरोधात खोपोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. खोपोली नगरीतील शास्त्रीनगर येथील आमार बिल्डरच्या वतीने गृहप्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पाच्या शासकीय मंजुरीत घोटाळा वाटत असल्याने समाजातील RTI कार्यकर्ते तथा पत्रकार किशोर साळुंके यांनी रीतसर पत्रव्यवहार करून चौकशीची मागणी केली. सदर प्रकल्पाचे आर्किटेक्ट किशोर शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी किशोर साळुंके यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आपली तक्रार मागे घेण्याबाबत समज दिली होती. परंतु किशोर साळुंके यांनी तक्रार मागे घेतली नाही व सदर प्रकरण सोशल मीडियावर आले. यानंतर मात्र सदर आर्किटेक्ट किशोर शिंदे यांचा पारा चढला आणि त्यांनी पत्रकार किशोर साळुंके यांस दिनांक 24 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजून 55 मिनिटांनी आपल्या मोबाईल फोनच्या व्हॉट्सॲप कॉल करून मोबाईल नंबर 9325257570 प्रचंड प्रमाणात शिवीगाळ करीत थेट जीवे मारण्याची धमकी दिली. सदर प्रकरणानंतर पत्रकार किशोर साळुंके यांनी खोपोली पोलीस ठाण्यात धाव घेऊन सदर आर्किटेक्ट किशोर शिंदे यांच्या विरोधात खोपोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. खोपोली पोलीस ठाण्याचे अंमलदार पो 2163 श्री शिर्के यांनी तपास सुरू केला असून खोपोली पोलीस ठाण्यात NCR 0302/2025 दिनांक 24 मे 2025 भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 351(2) नुसार तक्रार झाली असून पुन्हा एका पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी आल्याने सर्व राज्यातील पत्रकारांनी निषेध नोंदविलेला असून व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात येणार असल्याचे संघटनेच्या वतीने कळविण्यात आले आहे. तसेच बहुजन युथ पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष आईसाहेब जाधव या गंभीर प्रकरणाबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांची स्वतः भेट घेणार असल्याचे जिल्हाध्यक्ष यांनी कळविले आहे.